जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज सोप्या पद्धतीने झणझणीत उडीद डाळीचं वरण करणार आहे. त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर असं झणझणीत उडीदाचं वरण करून बघा. त्यासाठी अर्धी वाटी उडीद डाळ, अशी साल असलेली उडीद डाळ घ्यायची. याचं वरण खूप चवदार होते. निवडून घ्यायची, तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायची. डाळ धुवून घेतल्यानंतर शिजेल एवढं पाणी टाकून यामध्ये हळद टाकायची, मिक्स करायचं आणि कुकरला तीन शिटी होऊ द्यायच्या. डाळ शिजेपर्यंत फोडणी करण्यासाठी दोन कट केलेली हिरवी मिरची, कट केलेला टोमॅटो, एक कांदा कट करून घेतला, अद्रक, लसूण, जिरं, कोथिंबीर पेस्ट. तीन शिट्टीमध्ये डाळ शिजलेली आहे. खूप जास्त पण शिजवायची नाही. डाळ घोटून घ्यायची आवश्यकता नाही. फोडणी करण्यासाठी कढईमध्ये तेल, तेल गरम झालं मोहरी, मोहरी तडतडली, बारीक कट केलेला कांदा, कांदा परतून घ्यायचा, कट केलेली हिरवी मिरची, कांदा, हिरवी मिरची दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचा. हलकासा रंग बदलेपर्यंत परतायचा. गॅसची फ्लेम लो ठेवायची. अद्रक, लसूण, जिरं, कोथिंबीर पेस्ट हे परतून घ्यायचं. एक मिनिट परतल्यावर एक चमचा धने पावडर. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रेसिपी लाईक करा. यामध्ये हळद, चवीनुसार मिरची पावडर आपल्या आवडीनुसार टाकायची. मिक्स करते. हे वरण वाटण न करता असं सोप्या पद्धतीनं छानच होते. कट केलेला टोमॅटो परतून घ्यायचा. असं तेल सुटलेलं आहे. यामध्ये शिजवलेली उडीद डाळ, गरम पाणी लागेल तसं गरम पाणीच टाकायचं. गरम पाण्यामुळे चवीला छान होते. चवीनुसार मीठ, हे सर्व असं तळापासून मिक्स करायचं. एक लहान चमचा काळा मसाला. हे वरण लहान मुलंसुद्धा आवडीने जेवतात. एक उकळी येऊ द्यायची. असं उकडायला लागलं की यावर झाकण ठेवायचं. असं ठेवायचं. पाच ते सहा मिनिट लो फ्लेमवर शिजू द्यायचं. पाच ते सहा मिनिटानंतर धुवून कट केलेली कोथिंबीर मिक्स करते. असं मस्त उकडत आहे. झणझणीत उडीद डाळीचं वरण तयार आहे. भाताबरोबर, भाकरीबरोबर छान लागते. मोठ्यांबरोबर लहान मुलंही आवडीने जेवतात. असं अप्रतिम चवीचं उडीद डाळीचं वरण.
करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान रेसिपी घेऊन.